राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज पुन्हा कांदा बाजारभाव वाढले, म्हणजे दिनांक 31 मे 2024. बाजार समिती पुणे पिंपरी आवक 11 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे मांजरी आवक 92 क्विंटल, कमीत कमी 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 1900 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2200 रुपये क्विंटल. त्यानंतर जुन्नर नारायणगाव आवक 45 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 2000 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2500 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक 8396 क्विंटल, कमीत कमी दर 900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 1700 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.